लाडकी बहीण योजनेबद्दल मोठी आनंदाची बातमी आलेली आहे, महत्त्वाचे अपडेट आलेले आहे. मित्रांनो, लवकरात लवकर जाऊन तो मोठा व्हिडिओ बघा. मोठ्या व्हिडिओची मी लिंक खाली दिलेली आहे, त्या लिंकवर टच करा आणि लवकरात लवकर मोठा व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला सगळं नवीन अपडेट्स मिळतील. आणि सर्व बहिणींना जाऊन सांगा, सर्व महिलांना जाऊन सांगा की त्यासुद्धा मोठा व्हिडिओ बघतील, कारण की त्याच्यात बरेच असे नवीन नवीन माहिती आहे, नवीन नवीन अपडेट दिलेले आहे, ते तुम्हाला सर्वांना ती माहिती मिळेल आणि सर्वांना तुम्हाला ते नवीन अपडेट मिळतील. तर लवकरात लवकर जाऊन मोठा व्हिडिओ बघा आणि तो मोठा व्हिडिओ सगळ्यांना शेअर करा, सगळ्या माता भगिनींना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जी त्याच्यात माहिती दिलेली आहे ती तुम्हाला सगळ्यांना ती माहिती मिळेल. त्याच्यात हेल्पलाईन नंबर दिलेले आहेत, ते पण नंबर तुम्हाला मिळतील आणि ज्यांना आवश्यक आहे त्यांनाही तो व्हिडिओ पाठवा, म्हणजे ते नंबर्स त्यांना मिळतील. तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि comment करा, शेअर करा. Thank you.